कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
मुंबई - गोवा महामार्ग जन आक्रोश समिती सदस्यांच्या उपस्थितीत मुंबई - गोवा महामार्गाच्या कामाबद्दल बैठक संपन्न. उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली तथा खासदार श्री सुनील तटकरे, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री शिवेंद्रसिंह राजे भोसले व महामार्गाच्या मुंबई - गोवा महामार्ग जन आक्रोश समिती सदस्यांच्या उपस्थितीत मुंबई - गोवा महामार्गाच्या कामाबद्दल बैठक संपन्न झाली. मुंबई - गोवा महामार्गाच्या कामाबाबत श्री अजितदादा पवार अतिशय तत्पर असून त्यांनी स्वतः भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आहे. अधिकाऱ्यांना आवश्यक सूचनाही दिल्या आहेत. आदरणीय खासदार श्री सुनील तटकरे साहेब, बाल कल्याण मंत्री नामदार अदितीताई तटकरे याबाबत सातत्याने पाठपुरावा करत आहेत. आजच्या बैठकीतही सदर महामार्गाच्या कामास गती देण्यासोबतच गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तातडीने दुरुस्तीची कामे पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या.
रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक सेल अध्यक्ष, माजी सभापती माननीय नाझीमभाई हसवारे साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री रफिक घरटकर आणि परिवार.
रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक सेल अध्यक्ष, माजी सभापती माननीय नाझीमभाई हसवारे साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री परवेज घरटकर आणि परिवार.
कौस्तुभ करडे, युवासेना शहर अधिकारी, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्याकडून रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक सेल अध्यक्ष, माजी सभापती माननीय नाझीमभाई हसवारे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक सेल अध्यक्ष, माजी सभापती माननीय नाझीमभाई हसवारे साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण किसन पलांडे, सदस्य, रायगड जिल्हा शांतता समिती.